नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण H S R P number प्लेटबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. H S R P number plate म्हणजे काय, त्याची गरज काय, त्याचा उद्देश काय आणि ती कशी मिळवायची याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम H S R P number plate म्हणजे काय ते पाहूया. H S R P म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे जी वाहनांच्या सुरक्षेसाठी आणि प्रशासकीय कामांसाठी तयार करण्यात आली आहे. या प्लेटमध्ये अनेक सुरक्षा वैशिष्ट्ये आहेत ज्यामुळे तिची नक्कल करणे किंवा त्यात बदल करणे कठीण होते. H S R P number प्लेटची गरज काय आहे? वाहनांची चोरी रोखण्यासाठी आणि वाहतूक नियम अधिक प्रभावीपणे अंमलात आणण्यासाठी H S R P number plate आवश्यक आहे. या प्लेटमुळे पोलिसांना चोरीला गेलेली वाहने शोधणे आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर कारवाई करणे सोपे जाते. या नंबर प्लेटचा उद्देश काय आहे? तर ही नंबर प्लेट वाहनांची सुरक्षा वाढवेल. ही नंबर प्लेट बसवल्यास वाहन चोरी टाळता येते, त्यामुळे वाहतूक नियम अधिक प्रभावीपणे अंमलात आणता येतात. ही नंबर प्लेट बसवल्यामुळे शासकीय कामे सुरळीत चालतील. H S R P number प्लेटची वैशिष्ट्ये काय आहेत? या प्लेटच्या डाव्या बाजूला क्रोमियम आधारित अशोक चक्र होलोग्राम असतो. तसेच या प्लेटवर दहा अंकी युनिक लेझर कोड असतो जो प्रत्येक प्लेटसाठी वेगळा असतो. या प्लेटला स्नॅपलॉक सिस्टीम असते ज्यामुळे ती काढणे किंवा बदलणे कठीण होते. त्यामुळे कार चोरट्यांना नंबर प्लेट काढणे कठीण होईल. ही प्लेट शुद्ध ॲल्युमिनियमची बनलेली असल्यामुळे ती टिकाऊ असते आणि अनेक वर्षे टिकते. आता आपण या नंबर प्लेटची नोंदणी प्रक्रिया पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला राज्य सरकारच्या परिवहन विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. H S R P M H dot कॉमची link ही महाराष्ट्रातील वाहनांसाठी अधिकृत वेबसाईट आहे. मी या वेबसाईटची लिंक माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता. अधिकृत वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला तुमच्या वाहनाची संपूर्ण माहिती भरावी लागेल, जसे की वाहन क्रमांक, चेसिस क्रमांक आणि इंजिन क्रमांक. वाहनाची माहिती भरल्यानंतर तुम्हाला H S R P number plate बसवण्यासाठी तुमच्या सोयीनुसार फिटमेंट सेंटर आणि तारीख निवडावी लागेल. त्यानंतर तुम्हाला H S R P number प्लेटसाठी ऑनलाईन पेमेंट करावे लागेल. तुम्ही हे payment Q R code, U P I किंवा नेट बँकिंगद्वारे देखील करू शकता. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर एक मेसेज मिळेल. त्यानंतर निवडलेल्या तारखेला आणि वेळी निवडलेल्या फिटमेंट सेंटरला भेट देऊन ही नंबर प्लेट बसवून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गाडीवर ही नंबर प्लेट बसवू शकता. तुम्हाला या नंबर प्लेटबद्दल अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही राज्य परिवहन विभागाच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. आता आपण काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया. ही नंबर प्लेट बसवणे अनिवार्य आहे का? होय, ही नंबर प्लेट बसवणे अनिवार्य आहे. नंबर प्लेट नसल्यास वाहतूक नियमानुसार दंड होऊ शकतो. ही नंबर प्लेट कुठे बसवावी? लक्षात ठेवा की महाराष्ट्र सरकारने ही नंबर प्लेट विकण्यासाठी फक्त काही अधिकृत विक्रेत्यांना मान्यता दिली आहे. त्यामुळे H S R P number plate फक्त अधिकृत विक्रेत्यांकडूनच बसवून घ्या. अनधिकृत विक्रेत्यांकडून तुमची फसवणूक होऊ शकते किंवा तुम्हाला चुकीची नंबर प्लेट दिली जाऊ शकते. महाराष्ट्राचे जबाबदार नागरिक म्हणून तुम्ही सरकारच्या सर्व नवीन धोरणांचं पालन केले पाहिजे आणि त्यांचा अवलंब केला पाहिजे. त्यामुळे तुम्ही तुमच्या गाडीवर ही नंबर प्लेट अजून बसवली नसेल तर आजच या नंबर प्लेटची नोंदणी करा आणि नियमांचं पालन करा. मित्रांनो, तुम्हाला H S R P number प्लेटबद्दलची ही माहिती उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.